जिंतूरात ऐन विधानसभेच्या निवडणुकीत माजी आमदार बोर्डीकर यांची क्लिप व्हायरल केल्याप्रकरणी दोन जणांविरुद्ध गुन्हा नोंद. ती क्लिप व्हायरल करायला दीड लाखाचे लालच दिल्याचं फिर्यादीचा आरोप. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल बोलण्यासाठी जिंतूर तालुक्यातील रेपा येथील भुर्या नावाच्या व्यक्तीने माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांना उचकवल्याचे क्लिप व्हायरल झाली. तर त्याच भुऱ्याला ही क्लिप व्हायरल करण्यासाठी भोगावचे कृष्णा देशमुख यांनी दीड लाखापर्यंत लाच दिल्याचं क्लिप व्हायरल झाल्यानंतर समाजात तेढ निर्माण करून सोशल मीडियाचा गैरवापर केल्याच्या तक्रार निलेश डुकरे यांनी दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी जिंतूर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. जिंतूर सेलू विधानसभेच्या निवडणुकीत सत्ताधारी आमदार मेघना साकोरे बोर्डीकर व माजी आमदार विजय भांबळे यांच्यात लढत चालू आहे. मतदानाच्या दोन दिवसापूर्वी दोन क्लिप व्हायरल करण्यात आले आहेत. एका क्लिपमध्ये मराठा समाजात गैरसमजुतीचे वातावरण पसरवण्याच्या उद्देशाने माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकरांना फोन करून बोलून त्यांना उचकवण्याचा प्रयत्न झाला आहे. हा प्रयत्न रेपा गावातील भुऱ्या नावाच्या इसमाने केल्याचे दिसून येतो. तर दुसऱ्या क्लिपमध्ये भुऱ्याला कॉल करून बोर्डीकरांनी जरांगे पाटील यांच्याविषयी बोललेली क्लिप व्हायरल करायला दे, दीड लाख रुपये देतो असे बोलल्याचे ऐकवायला मिळत आहे. या दोन्ही क्लिप जिंतूर विधानसभेत वाऱ्यासारखे फिरत आहेत. या दोन्ही क्लिपचे संभाषण ऐकल्यावर विधानसभा निवडणुकीत जातीय तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने व्हायरल केले असल्याचे दिसून येत आहे. या प्रकरणी बोर्डीकर यांचे कार्यकर्ते निलेश आत्माराम डुकरे, राहणार आमदार कॉलनी जिंतूर, यांनी जिंतूर पोलिसात भुऱ्या व कृष्णा देशमुख यांच्या विरोधात तक्रार दिली आहे. तक्रारीत क्लिप व्हायरल करून दोन गटात व समाजात तेढ निर्माण व्हावी व माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांची बदनामी व्हावी असे उद्देश आहे. या प्रकरणी जिंतूर पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील कारवाई पोलीस करत असल्याची माहिती मिळत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.